ताई, काय सांगाल खरं तर अ, तुमच्या आईचा अर्ज, उमेदवारी अर्ज भरण्यात येतो, काय सांगाल याविषयी?
आमच्या दुःखाचा डोंगर सावरलेला नाही आहे आम्ही अजून. ते खूप मोठे होते, आम्ही त्यांच्या पायापाशी पण नाही आहोत, पण त्यांचं रक्त आमच्या सगळ्यांमध्ये आहे. आणि आई खंबीरपणे तीस वर्ष त्यांच्या मागे पडद्यामागे राहून काम केलेलं आहे आईनी. म्हणून मला निश्चिंत वाटतं की त्यांची पूर्ण स्वप्न पूर्ण करण्यास ती पूर्ण भक्कम आहे. आणि जसं म्हणतात आपल्या ह्याच्यात की पुरुषाला नेहमी साथ स्त्री देते तेव्हा जाऊन ते पूर्ण होतं, तर या स्त्रीच्या मागे, माझ्या आईच्या मागे फक्त पप्पांचाच आशीर्वाद नाही तर पूर्ण पिंपरी चिंचवड जेवढ्या माझ्या आत्या काका आहेत त्यांचं सगळ्यांचंच आहेत. आत्या काका मी ह्याच्यासाठी म्हणते कारण पप्पांना भाऊ म्हणायचे, त्या नात्याने सगळ्याच मी बऱ्याच ठिकाणी सगळ्यांना आत्या आणि काकाच म्हणते. तर दरवेळेस जसं मी इलेक्शनमध्ये म्हणायचे भाऊंचा उलटं गेलं तो उभा असं होतं, तर यावेळेस माझं सगळ्या काकांना आणि आत्यांना विनंती असेल की तुम्ही आमच्या परिवारासाठी मागे उभा राहा.
खरं तर भाऊ आज आपल्यात नाही आहेत, नागरिकांना काय आवाहन कराल, मतदारांना काय आवाहन कराल?
धन्यवाद. मी जसं सांगितलं की आजपर्यंत ते तुमच्या पाठीशी प्रेमाने उभे होते, तेवढंच प्रेम तुम्ही आमच्या घरच्या सगळ्याच सदस्यांवरती दाखवा.
उणीव भासते आज भाऊची?
खूप उणीव भासती आहे. आम्ही त्यांच्याशिवाय जग कधी बघितलंच नव्हतं आणि बघूही शकणार नाहीत. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी जेवढा लोककल्याण करता येईल तोच माझा प्रयत्न राहील, कारण त्यांचा पण तोच हेतू होता आणि तो त्यांनी शेवटच्या अखेरच्या श्वासपर्यंत केला.